अहो, एकनाथ शिंदे गुजरातचा विजय असं म्हणलेलं बरोबर आहे. व एकनाथ शिंदेचा मालक, गुजराती मालक महाराष्ट्रात आला होता, त्याच्यामुळं मालकाला खुश करण्यासाठी ती गुजरात जिंदाबाद म्हणणार, गुजरात की जय असो म्हणणार. मुळात एकनाथ शिंदेचा पक्षाचा मालक, पक्षाचा अध्यक्ष अमित शाह, त्याच्यामुळे पक्षाच्या अध्यक्ष अध्यक्षाच्या पुढं अशा कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या पाहिजे अध्यक्षाला खुश करण्यासाठी. त्यामुळं एकनाथ शिंदेचं खरंच खूप वाईट दिवस आले. तर खातोय महाराष्ट्राचं आणि गुणगान गातोय गुजरातचं, पण या येत्या निवडणुकीमध्ये भविष्यामध्ये एकनाथ शिंदेला ही महाराष्ट्र कधीच माफ करणार नाही. त्यांना त्यांची अवकात, त्यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. मला आपल्या माध्यमातून एकनाथ शिंदेना एक सांगायचं आहे, तुम्हाला जर थोडी जरी काय शिल्लक राहिली असेल तुम्हाला, तर तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो तुमच्या कुठल्याही डिजिटलवर दिसता कामा नये, कारण तुम्ही त्या लायकीचे राहिलेला नाही. तुम्ही माझं तर आता या माध्यमातून त्यांना सांगणं आहे, तुम्हाला एवढा जर गुजरातचा पुळका आला असेल तर तुमचं रेशन कार्ड गुजरातचं काढा, तुमचा रहिवासी दाखला गुजरातचा काढा आणि तुमचं मतदान कार्ड, तुमचं आधार कार्ड गुजरातचं काढा.
गुजराती कार्यक्रमामध्ये जय गुजरात म्हणणं चुकीचं नाही असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेची पाठराखण करतायत, काय उत्तर असणार आहे त्यांना?
मुळात ही टोळीच गुजरातवाल्यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. ही गुजरातवाल्यांची टोळी आहे आणि टोळीचा प्रमुख आल्यामुळं ही कार्यकर्ते गुजरातचे ही पदाधिकारी जी आहेत ती नाचतील, त्यांनाही नाचकाम केलं पाहिजे. त्यांनी एकामेकाला उचलून धरण्याचं काम करतात, एकामेकाला सावरण्याचं काम करतात.
आता उद्या मेळावा होतोय, विजय मेळावा करणार आहात, त्या पार्श्वभूमीवरती तुम्ही असं म्हणता की मराठीचा विजय झाला, पण आता जय गुजरातचे नारे लागतायत, मग पुन्हा एकदा मोर्चा काढण्याची वेळ येणार आहे की फक्त अशा विजय मेळावा?
मुळामध्ये मुळामध्ये ह्यांनी जरी <coughs> हिंदी सक्त कायदा रद्द केला असेल, पण यांच्या डोक्यात किडा ही गुजराती वळवळतोय आणि ती किडा ठेचून काढण्यासाठी पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे मैदानावर उतरले आणि त्यांच्यासोबत संपूर्ण महाराष्ट्र शिवसैनिक, मनसे सैनिक रस्त्यावर उतरून ह्यांचाही घातलेलं षडयंत्र तोडून आणि मोडून काढल्याशिवाय राहणार नाही.
शिंदे गटाने देखील उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे, त्याला कशा पद्धतीने उत्तर असेल? दुसरीकडे आदित्य ठाकरेंचं टीएमसीचे बॅनर देखील प्रसिद्ध झाले.
या या शिंदे आणि मिंदे आणि भाजपचं पितळ झाकण्यासाठी हे कुठल्याही ही अशा पद्धतीने करते, तसं मी तर काय बघितलेलं नाही.
समजा हो.